आता बातम्या पाहूया विस्ताराने. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. उद्या मतमोजणी होईल. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी बंदोबस्त हा तैनात केला आहे. 4 जून रोजी मतमोजणीला सुरुवात होईल आणि त्यासाठी देशभरातील, राज्यभरातील सर्व यंत्रणा ही सज्ज झाली आहे. तर कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली गेली आहे. पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला आहे. मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज झालेली आहे. पाहूया त्या संदर्भातील अधिकची माहिती. मतमोजणी केंद्रावर एकूण 14,507 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली गेली आहे. राखीव म्हणून 3,377 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक केली गेली आहे. महाराष्ट्रात एकूण 289 हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे. हॉलमध्ये 4,309 मतमोजणीच्या टेबलची व्यवस्था सुद्धा केली गेली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गात मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. पाहूयात.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जी मतमोजणी प्रक्रिया आहे ती मंगळवार 4 जून रोजी होणार आहे आणि ही जी प्रक्रिया आहे रत्नागिरी येथील FCI godown येथे होणार आहे आणि सकाळी 8 वाजता या प्रक्रियेला सुरुवात होईल. एकूण 84 टेबलावर 140 फेऱ्यांमध्ये ही मतदानाची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण सुरू होणार आहे. एक 4 तासात निकाल अपेक्षित आहे. यासाठी जवळजवळ 1200 कर्मचारी हे या प्रक्रियेत पूर्णतः सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे 50 पोलीस अधिकारी, 356 पोलीस अंमलदार अशी ही सुरक्षा व्यवस्था ही आहे. त्याचबरोबर त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था आहे. याच्यामध्ये बघितलं तर CRPचे जी पहिली व्यवस्था आहे CRP, त्यानंतर राज्य राखीव पोलीस दल आणि जिल्हा पोलीस अधिकारी कर्मचारी असे आहेत. त्याचबरोबर 2 दंगल नियंत्रण पथक आहेत. याच्यामध्ये चिपळूण आणि रत्नागिरी येथे ही दंगल नियंत्रण पथक असणार आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर नाकाबंदी आणि सुरक्षितता याच्यात वाढ केलेली आहे.
तर नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी नाशिकच्या अंबड वेअरहाऊसमध्ये मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. या संपूर्ण परिसरामध्ये उद्या सर्वसामान्य नागरिकांना बंदी असेल. तसंच मतमोजणी केंद्रावर जात असताना मोबाईल, लॅपटॉप, स्मार्टवॉच अशा वस्तूंवर देखील बंदी घालण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. या संपूर्ण परिसरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेलाय. याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
उद्या संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकांची मतमोजणीची जी प्रक्रिया आहे ती पार पडणार आहे. नाशिकमध्ये देखील संपूर्णपणे तयारी हे पूर्ण झालेली आहे. नाशिकच्या या अंबड वेअरहाऊसमध्ये नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभेसाठी जे निवडणुका झालेले होते त्या निवडणुकांची मतमोजणीची जी प्रक्रिया आहे ती पार पडणार आहे. दिंडोरीमध्ये 140 फेऱ्या, नाशिकमध्ये 140 फेऱ्या अशा पद्धतीने फेऱ्या झाल्यानंतर जे रिझल्ट आहे ते डिक्लेअर करण्यात येणार आहे. त्या सगळ्या अनुषंगाने एक मोठी तयारी प्रशासनाच्या वतीने इथे केल्याचं बघायला मिळतो. एक मोठा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये आहे. आतमध्ये बॅरिगेट्स हे करण्यात आलेले आहेत, वेगवेगळ्या ज्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने मतमोजणी केंद्रावर जात असताना मोबाईल, लॅपटॉप, स्मार्ट वॉच अशा वस्तूंवरती बंदी घालण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आतमध्ये जात असताना प्रत्येक व्यक्तीचं जे चेकिंग जे आहे ते इथे करूनच त्यांना आतमध्ये प्रवेश जे आहे ते देण्यात येणार आहे. अशा पद्धतीची चोख व्यवस्था जी आहे ते इथे केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आणि या संपूर्ण परिसरामध्ये उद्या हे नागरिकांना बंदी घालण्यात आलेला आहे. इथे संपूर्णपणे वाहनांना, जे खाजगी वाहन आहेत अशा वाहनांना बंदी घालण्यात आल्याचं एक जो निर्णय आहे तो प्रशासनाने घेतलेला आहे. एक मोठी जी तयारी आहे या संपूर्ण या सगळ्या ज्या अनुषंगाने प्रशासनाने केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.
तर चंद्रपुरात आणि पुण्यामध्ये कशी तयारी आहे या संदर्भात माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेत. चंद्रपुरातून अनवर शेख आपल्यासोबत जोडलेत. सुरुवातीला अनवर शेख यांच्याकडे जाऊया. अनवर शेख, उद्या मतदान प्रक्रिया आणि या संदर्भात निकाल उद्या लागतोय आणि त्यासाठी कशा प्रकारे तयारी प्रशासनाकडून केली गेली आहे?
नक्कीच आपण बघितलं की सगळं प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आहे की उद्याचा निकाल काय येणार आहे, यासाठी उद्याला मतमोजणी होणार आहे, यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. आपण बघितलं की जे जिल्हाधिकारी आहे आणि निवडणूक अधिकारी आहे यांनी पूर्ण जिथे मतमोजणी होणार आहे या परिसराचा पाहणी दौरा केलेला आहे. सगळं व्यवस्था जे आहे ते पाहून घेतलेली आहे. मग ते स्ट्रॉंग रूम मधून EVM machine बाहेर काढण्याचा असो किंवा जे टेबल्स राहणार आहे त्या टेबलवर मतमोजणी कशा पद्धतीने होणार आहे याचा पूर्ण आढावा घेतलेला आहे. यामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त आहे. मेन गेटवर पोलीस तैनात करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर जे मधातला जे हे आहे त्याच्यामध्ये CRPF आहे आणि आतमधले जे आहे तिथेही मिलिटरीचे जवान जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहे. मोठा एकूण पोलीस प्रशासनाचा ताफा इथं उपस्थित आहे.
जी
कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून प्रशासन सज्ज आहे. आणि आपण बघितलं की जे जसे दोन्ही पक्षाचे जे लोक आहे त्यांच्यामध्ये उत्सुकता आहे, ते त्यांच्याकडूनही कोणताही गैर प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे.
जी, अनवरजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. पुण्यातून रोहन कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेत. रोहन, खरं तर पुण्याच्या मतदान प्रक्रियेकडे जो निकाल लागणार त्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. पुण्यामध्ये कशा प्रकारे तयारी प्रशासनाकडून केली गेली आहे?
जगदीश, प्रामुख्याने पुणे जिल्ह्यामध्ये 4 लोकसभा मतदारसंघ येत आहेत आणि 4 लोकसभा मतदारसंघासाठी पुणे शहराच्या आजूबाजूचे जे 3 ग्राउंड आहेत, गोदाम आहेत, त्या ठिकाणी ही सगळी मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे.
जी.
पुणे लोकसभा मतदारसंघ आणि बारामती लोकसभा मतदारसंघासाठी पुण्यातील कोरेगाव पार्कमध्ये असणाऱ्या धान्य गोदामामध्ये जी आहे ती मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. तर शिरूरची जी मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती रांजणगाव MIDC मधल्या वखार महामंडळाच्या गोदामामध्ये ही संपूर्ण मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. तर दुसरी मतदारसंघ असणारा मावळ मतदारसंघ, मावळ मतदारसंघाची मतमोजणीची प्रक्रिया ही पुण्यातील बालेवाडी स्टेडियम या ठिकाणी पार पडणार आहे. या तिन्ही ठिकाणी काल संध्याकाळपासूनच जी आहे ती पोलिसांनी सगळी पथकं, त्यांची सगळी यंत्रणा जी आहे ती बंदोबस्तासाठी तैनात केलेली पाहायला मिळत आहेत. अगदी वेगवेगळे पथकं असतील, BDDS पथक असेल, CRPF असेल, SRPF असेल किंवा डॉग स्क्वॉड असेल, ही सगळ्या पथकाच्या सगळ्या ज्या प्रक्रिया असतात त्या काल रात्रीपासून सुरू झालेल्या आहेत. आज पुन्हा एकदा आज सकाळपासून विविध पथकं जी आहेत ती त्यांच्या कामाला लागलेली पाहायला मिळत आहेत. खरं तर संपूर्ण देशाचं लक्ष जे आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे.
हो,
त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या पुण्यामधल्या कोरेगाव पार्कमध्ये येथे होत असणाऱ्या मतमोजणी प्रक्रियेच्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे ते पोलिसांचा बंदोबस्त आहे, CCTV कॅमेरे त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्थित पार पडावी यासाठी चोख व्यवस्था जी आहे ती निवडणूक आयोगाकडून सुद्धा आणि पोलीस यंत्रणेकडून सुद्धा जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये राखली जाते.
ठीक आहे
उद्या सकाळी साधारणतः 8 वाजता जी आहे ती बॅलेट पेपरच्या मतमोजणीला सुरुवात होईल आणि 8:30 नंतर जे ते EVM चे मशीन्सचे मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल आणि साधारणतः 2:30 ते 3 वाजेपर्यंत या पुणे जिल्ह्यातील चारही मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पूर्ण होईल आणि रिझल्ट जे आहे ते आपल्या हाती लागतील.
जी, ठीक आहे,
जगदीश.
ठीक आहे. धन्यवाद रोहन कदम आणि अनवर शेख आपल्यासोबत जोडले होते, त्यांनी त्या ठिकाणची माहिती दिली.